इतरांना यश मिळालं, तुमचं काय? होय, तुम्हीही करू शकता कोणतीही गोष्ट जी तुमच्या मनात आहे. व्यक्ती तीन प्रकारचे असतात. एक व्यक्ती ठरवते मला आमदार व्हायचं आहे आणि निवडणुकीला उभी राहते डायरेक्ट पैशाच्या जोरावर. दुसरी व्यक्ती विचार करते आणि मग निवडणुकीला उभी राहते. तिसरी व्यक्ती अगोदर विचार करते, मग ठरवते आणि नियोजन करते. यामध्ये वेळ जातो, पण तिसऱ्या व्यक्तीला आमदार बनवणं सोपं जातं, कारण ती व्यक्ती म्हणते मला व्हायचंच आहे आमदार, तर मी माझे हंड्रेड पर्सेंट दिले पाहिजेत, नाहीतर वेळ अशी येऊ नये की मी हारून बसलो आणि माझ्या आतील आवाज म्हणेल होय मी करू शकत होतो पण केलं नाही. असं जर करायचं नसेल तर आपण आपली जिद्द कायम ठेवली पाहिजे. तुम्हालाही काही करायची जिद्द असेल, जुनून असेल तर उठा, आळस झटका आणि कामाला लागा. श्वास रोखून स्वतःची मूठ घट्ट आवळून स्वतःशी बोला, होय मी करू शकतो, मी करू शकतो आणि मी करणारच. आणि पूर्ण विश्वासाने कोणतीही कसर न ठेवता स्वतःला कामात झोकून द्या. नियोजन करा, कृती करा, दिवस रात्र एक करा, जे करता येईल तेवढं करा, पण हार मानू नका. इतकी मेहनत घ्या की जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला यशापासून दूर ठेवणार नाही. मेहनत करताना स्वतःवर शंभर टक्के विश्वास ठेवा, नाहीतर तुमच्या आव आतील आवाज हारल्यानंतर म्हणेल मी करू शकत होतो पण तेव्हा वेळ गेलेली आहे. पण आत्ताच जर कामाला लागला आणि पूर्ण विश्वासाने जर केलं तर यश तुमच्या नक्कीच जवळ असेल.